नमस्कार. पत्रकारितेच्या या चौथ्या दिवसामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या दिवशी आपण पत्रकारितेतील शोध पत्रकारितेतील मुख्य स्रोत काय आहेत, त्याचे प्रकार काय आहेत आणि तो स्रोत कसा तयार केला जातो ते पाहणार आहोत. शोध पत्रकारितेचे तीन मुख्य प्रकार आहेत, त्याचे स्वरूप आहेत. एक म्हणजे सूत्र, त्याच्यानंतर गोपनीयता, त्यानंतर अखंड माहिती अनुदान. स्रोत पहिला एक एक पाहणार आहोत. तर पहिलं म्हणजे स्रोत. स्रोत शोधणारा पत्रकार कोणीही स्रोत शोधू शकतो, कोणताही स्रोत शोधू शकतो. सामान्य लोकांमध्ये राहून बातम्या गोळा करणे हे त्यांचं काम आहे. या प्रक्रियेतून आत जात असताना काही वेळा एखाद्या विशिष्ट विभागामध्ये काही घोटाळा किंवा गडबड झाल्याचे, कुठेतरी एखाद्या कामासाठी लाच मागितली जात असल्याचे संकेत कुठल्या तरी एका स्रोताकडून स्रोताकडून मिळतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतोय गोपनीय माहिती जी असते, कुठून तरी बोलताना किंवा कोणाच्या तरी चर्चेमधून ती माहिती मिळत असते. हे सूत्र खरे तर सुगावाचे काम करते, म्हणजे त्याला एक हिंट ज्याला आपण म्हणतो ही मिळत असते किंवा शोधपत्रकारितेच्या मनात कुतूहल जागृत करते, म्हणजे काहीतरी एक नवीन नवीन संकल्पना, एक प्रोत्साहन तयार होतं त्या एका चर्चेमधून. वरवर पाहता तो केव्हा, कुठे आणि कसा याबद्दल त्याच्या कुतूहलाची उत्तरे गोळा करण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरं म्हणजे एकदा का गोपनीयतेचा शोध घेणाऱ्या पत्रकाराला महत्वाच्या स्रोतांचे ज्ञान प्राप्त झाले की तो गप्प बसत नाही, कारण त्याला ती हिंट मिळालेली असते. तो त्याच्या विश्वसनीय स्रोतांचा मग तो सल्ला घ्यायला सुरुवात करतो. या मग ही माहिती कशी मिळणार किंवा ही माहिती कशी गोळा केली जाऊ शकते, कुठून मिळेल, आणि त्याच्याकडून अशी महत्वाची माहिती मिळवण्याचा तो प्रयत्न करत असतो, जी सरकारी किंवा गैर सरकारी संस्थांना गोपनीय ठेवायची आहे. किंबहुना इथे शोधपत्रकाराचे मूळ काम त्याला मिळालेल्या स्रोताची पडताळणी करणे आणि त्या स्रोताची गुप्तता भेदणे किंवा त्याच्या आत खोलवर डोकावणे हे असते. हे करत असताना शोधपत्रकार आपल्या हुशारी, साधना, त्याची जिद्द याच्या जोरावर कोणताही वाद न होता गुप्ततेपर्यंत पोहोचतो. या प्रयत्नात शोधपत्रकार त्याच्या स्रोतावर विश्वास ठेवून आणि त्याच्या इतर स्रोतांच्या आधारे परस्पर विश्वासार्हता राखून सत्याच्या तळापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. संविधानाने दिलेल्या जे वृत्तपत्र आहेत, त्याचे स्वातंत्र्य आहे, त्याला पुरेसं बळ देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करत असतो. माहितीसह गोपनीयता राखण्याचं त्याचं स्रोत देखील आश्वासन देतात, जेणेकरून त्याचे माहितीच्या स्रोताला कोणतीही अडचण येता कामा नये. म्हणजे ज्या स्रोताकडून माहिती मिळालेली आहे, जो स्रोत त्यांनी निर्माण केलेला आहे, तो स्रोत भविष्यामध्ये या माहितीमुळे अडचणीत येता कामा नये. सरकारी किंवा गैरसरकारी यंत्रणा आपल्या चुका लपवण्यासाठी योग्य माहिती देत नसतात, असाही या ठिकाणी बघितलं जातं किंवा दृष्टिकोन त्याच्या समोर असतो. परंतु शोधपत्रकारिता करत असताना पत्रकार हा संशयास्पद बनत असतो आणि त्याच्या स्रोतांचा वापर करून सरकारी गोपनीयतेच्या भिंतीला छेद देण्याचं मध्ये तो अग्रेसर बनत असतो, खास करून सरकारी यंत्रणा. म्हणजे एखाद्या सरकारी यंत्रणेमध्ये काहीतरी भ्रष्टाचार घडलेला आहे, आणि ती माहिती ती शासकीय प्रशासकीय यंत्रणा पुरवत नसते. मग अशा वेळेमध्ये त्या गोपनीयतेला त्याला छेद देऊन ती माहिती जमा करण्याचं त्याचं कार्य तो करत असतो. अखंड माहिती स्रोत तिसरा प्रकार जो आहे तो सूत्र आणि स्रोतांच्या आधारे. त्या सूत्राकडून माहिती मिळाली, स्रोताकडून माहिती मिळाली आणि त्याच्या आधारावरून जेव्हा तो तपास पत्रकार कोणतीही गोपनीय माहिती घेऊन करत असतो तेव्हा तो त्याच्या वृत्त स्रोताचा उल्लेख न करता, म्हणजे हा स्रोत कुठून मिळाला किंवा आपल्याला कोणी मदत केली याचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख न करता अशा सर्व पक्षांशी संबंधित माहिती, त्याचे पुरावे, त्यांचे छायाचित्रे किंवा कागदपत्रे हे सगळं गोळा करत असतो, जेणेकरून त्याचे स्कूप, त्याची बातमी ही त्याला तयार करायला सहज सोपी होत असते. हे करण्यासाठी एका स्रोताचा अवलंब करण्याऐवजी आता एकाच ठिकाणाहून ती माहिती मिळते असं नाही, त्याला त्याची पडताळणी करणं, त्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून त्याची वेगवेगळ्या अँगलने त्याला पाहणं गरजेचं असतं. आणि स्रोतांमधून तथ्य आणि माहिती तपासून आपल्या तथ्यांची सिद्धता सत्यता काय आहे हे तो सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण स्रोताकडून मिळालेली माहिती ही सत्यच आहे हे जरी त्याचा विश्वासार्हता जरी त्याची असली तरी सुद्धा त्याला ती पडताळणी करणं अगदी महत्वाचं आहे, आवश्यक आहे. माहितीचा स्रोत अबाधित ठेवण्यासाठी केवळ शोध पत्रकारितेच्या चिकाटीची गरज असते. चुकीची धोरणे आणि यंत्रणेच्या कार्यपद्धतीची माहिती देणारे स्रोत गोपनीय ठेवणे एखाद्या शोधपत्रकाराने अपेक्षित नाही, परंतु स्वमूल्यांकनाद्वारे स्रोत माहिती देण्यामागचा हेतू काय आहे हे शोधण्याचा यशस्वी प्रयत्न देखील तो करत असतो, किंवा स्रोताचा काही अर्थ आहे की नाही हे सर्व त्याच्या स्रोताची अखंडता निश्चित करण्यासाठी मदत करत असते. मुद्दा असा आहे की सूत्र आणि स्रोत हे वेगवेगळे स्रोत आहेत, जसे की सूत्रसंकेत मूल्यांकन असेल, प्रमाणन असेल, सूत्रसंकेत असेल, विश्वसनीयता असेल, विश्लेषण असेल, त्याची वस्तुस्थिती असेल, त्याचं पुष्टीकरण असेल, त्याच्या विविध निरीक्षणं असतील, चाचण्या असतील. प्रगत स्तरावर सूत्रसंकेताचा सखोल अभ्यास करणं अनिवार्य आहे. जेव्हा स्रोत सामग्रीबद्दल मनात शंका असते तेव्हा शोध पत्रकारांना ते जसे आहे तसे स्वीकारणे योग्य नाही, कारण देणारा स्रोत हा अर्धवट सुद्धा माहिती देऊ शकतो, त्याच्याने समाजाची सुद्धा हानिकारी होऊ शकते, स्वतःची वैयक्तिक हानी होऊ शकते, विविध प्रसंग निर्माण होऊ शकतात. कोणत्याही स्रोतावर, माहितीवर किंवा बातमीवर डोळे बंद करून किंवा उघड्या कानांनी विश्वास ठेवणे हे शोध पत्रकारितेच्या आचारसंहितेत बसत नाही. अशा परिस्थितीमध्ये सखोल अभ्यास करणं आवश्यक आहे, जेणेकरून माहिती प्रदान करण्यात स्रोतांचा काही परिणाम आहे की नाही हे कळू शकते. वास्तव हे काही हे आहे की अमेरिकन शोधपत्रकार बावन प्रिम यांच्या शब्दात सांगायचे झाले तर ते साहित्य असे आहे का ज्यांना ते लपवायचं आहे ते काय या दृष्टिकोनातून तपासून पाहणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे एक शोधपत्रकार यांचा स्वतः इशारा कधीच घेत नाही, परंतु ते देखील माहिती आहे की कोणताही फॉर्म्युला कधीही कोणत्याही स्वार्थाशिवाय दिला जात नाही.
आणि सूचित केलेले सूत्र वास्तविकतेच्या पलीकडे सुद्धा असू शकते आणि पक्षपाती देखील त्याच्यामध्ये असू शकतं. दिलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार हे पक्षपातपणा सुद्धा असू शकतो, एका बाजूचा सुद्धा असू शकतो. अशा परिस्थितीत शोध पत्रकारिता हे टाळल्याशिवाय त्याच्या स्रोतावर त्याचे मूल्यमापन करत असतो आणि जर सूत्र संकेताचे महत्त्व पाहिले तर त्याची सत्यताही तपासली जाते आणि तपासणं गरजेचंही तेवढंच आहे. सत्यता सिद्ध झाल्यानंतर तपास पत्रकारांच्या निर्णयास विलंब किंवा स्रोत सामग्रीच्या विश्वासार्हतेसाठी त्याचे इतर स्रोत वापरण्याची त्याला गरज लागत नाही, कारण ते आता सिद्ध झालेलं आहे, हे सत्य आहे, त्यांनी सिद्ध केलेलं आहे. मग तो इतर सहारा घेणं त्याचे काही त्याला आवश्यकता लागत नाही किंवा त्याला, परंतु ते शोधणं जास्त गरजेचं आहे, ते सत्य सिद्ध करणं त्याला जास्त गरजेचं असतं. शोधपत्रकाराला त्याच्या अभ्यासानंतर आणि मूल्यमापनानंतर हे स्पष्ट होते की स्रोताने पाठवलेली माहिती विश्वसनीय आहे. त्यानंतर तो त्याच्या वृत्तपत्र असेल किंवा त्याची माध्यम, इतर माध्यम असतील, रेडिओ असेल, दूरदर्शन असेल किंवा खाजगी वाहिनी असतील, एक बातमी तयार करणं, स्कूप तयार करणं ते त्याला सोपं जातं, कारण आता तो औपचारिकपणे येत असतो, कारण त्याला आता सत्य पटलेलं आहे, त्याच्याकडे त्याचे पुरावे झालेले आहेत, ते सिद्ध होत आहे. त्याची बातमी तयार तयार केलेली बातमी स्कूप परिस्थिती प्रकट करू शकते हे जाणून घेणं त्याला गरजेचं असतं. त्यामुळे ती बातमी लोकांपर्यंत किंवा समाजापर्यंत कशी पोहोचली पाहिजे हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्याच्या व्यक्तिमत्वानुसार त्यांनी जेव्हा तो स्कूप तयार करत असतो, ती बातमी तयार करत असतो, त्यावेळी तो हे लक्षात ठेवत असतो की हा प्रकार कुठे घडला, कसा घडला, का घडला, त्याचं सूत्र काय आहे, त्याचं स्रोत काय आहे, त्याचं निरीक्षण काय आहे, त्याच्यापासून काय सिग्नल मिळतो, त्याच्या निरीक्षण काय आहे, त्याच्या चाचण्या काय आहेत, विश्लेषण कसं आहे, हा प्रकार कधी घडला, हा नक्की घोटाळा कशा प्रकारचा आहे, काय आहे, कशा प्रकारचा आहे, हे सगळं पाहून किंबहुना अनुभवी पत्रकार आपल्या तार्किक मनाच्या जोरावर अशा पद्धतीचा अवलंब करत असतो की स्रोत आणि संकेताच्या सहाय्याने हातातील साहित्य तपासण्याबरोबर त्याचा कुठे आणि कोणावर आणि किती प्रमाणात परिणाम होईल याचा सुद्धा तो अंदाज बांधत असतो. या आधारावर तो त्याच्या बातम्या किंवा स्कूपच्या विविध पैलूंचे विश्लेषण देखील करत असतो आणि बातमी लिहिताना त्याला काही अडचणींना सामोरं सुद्धा जावं लागतं. त्या अडचणी अशा आहेत, आपण थोडक्यात त्याचे प्रश्नां स्वरूपात पाहूया त्या काय अडचणी असतात की ती बातमी, ती कथा, ते लेखन करत असताना कोणते साहित्य उपलब्ध आहे, कोणत्या पद्धतीचं, कोणत्या प्रकारचं, कशा प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे. दुसरं म्हणजे त्याच्या स्रोतांकडून उपलब्ध माहिती दिलेली जी आहे ती पूर्ण आहे का, ती सत्य आहे का, की अर्धीच माहिती दिलेली आहे. काही वेळामध्ये एखादा घोटाळा असेल, एखादा भ्रष्टाचार असेल तर ती माहिती आपल्याला पुरवतात, परंतु ती पूर्ण न देता अर्धवट दिली जाते. म्हणजे ही स्रोतांकडून मिळालेली माहिती पूर्ण आहे का हे सुद्धा त्याला पाहणं खूपच गरजेचं आहे. तिसरं म्हणजे उपलब्ध साहित्यासह संपूर्ण कथा रचता येईल का? म्हणजे जेवढी आपल्याकडे सामग्री तयार झालेली आहे, जेवढं आपण स्रोतांकडून माहिती घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये आपले स्क्रिप्ट पूर्ण होणार का, आपलं स्कूप पूर्ण होणार का, आपली बातमी पूर्ण होणार का, हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं. हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो. चौथा प्रश्न असा असतो की विशिष्ट कथनाच्या आशयाचे स्कूपमध्ये रूपांतर करता येईल का? म्हणजे आपण कथन करत असतो परंतु त्याची बातमी बनणार का, बातमीमध्ये रूपांतर होणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न त्याच्या समोर, म्हणजे एक मोठी अडचण ही त्याच्या समोर असते. असे विविध प्रश्न आहेत, परंतु हे चार प्रश्न फार मोठे आहेत. चार या अडचणी फार महत्वाच्या असतात आणि या प्रश्नांना सामोरं त्याला जावं लागतं. चाचणी असेल आणि विश्लेषणाद्वारे त्याची उत्तरं ही मिळू शकतात. म्हणजे जर ह्या प्रश्नाचे त्याने व्यवस्थितपणे मांडणी केली, व्यवस्थितपणे त्या प्रश्नांना जर सामोरं गेलं, त्याचं विश्लेषण केलं तर त्याची उत्तरं मिळू शकतात. परंतु शोधपत्रकार कोणत्याही चिथावणीशिवाय संपूर्ण चाचणी, म्हणजे कुठल्याही प्रकारची चिथावणी शोधपत्रकार करत नसतो, त्याला करायची गरज लागत नाही. जर त्याच्याकडे हे स्रोतांनी दिलेली पूर्ण माहिती आहे, उपलब्धता पूर्ण आहे, त्याचं साहित्य पूर्ण आहे, त्याचं बातमीमध्ये स्कूपमध्ये रूपांतर व्यवस्थित केलेलं आहे, त्याची रचना त्याने व्यवस्थित केलेली आहे, तर त्याला चिथावणी द्यायची गरज नसते. आणि ती त्याच्याशिवाय तो आपली पूर्ण विश्लेषण, आपले पूर्ण चाचणी या प्रक्रियेतून करत असतो आणि सामग्रीची गोपनीयता राखल्यानंतरच स्कूप लिहिण्याची प्रक्रिया तो स्वीकारत असतो. या संदर्भात शोधपत्रकाराचे मूलभूत प्रयत्न तीन पातळ्यांमध्ये विभागले गेलेला आहे. एक म्हणजे मुलाखत, दुसरी म्हणजे रेकॉर्ड शोधणं आणि विहंगावलोकन. हे तीन प्रकार फार महत्वाचे असतात आणि प्रत्येक शोधपत्रकार या तीन पातळ्यांमधूनच जात असतो. विविध ठिकाणच्या मुलाखती घेत असतो, विविध ठिकाणी माहिती जमा करत संकलन करत असतो, त्याचबरोबर रेकॉर्ड शोधत असतो की त्या माहिती माध्यमातून जे मिळालेले काही माहिती असेल किंवा काही रेकॉर्ड असेल तो शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर त्याचं विहंगावलोकन करत असतो. एच भीष्मपाल यांच्या म्हणण्यानुसार जेथे अन्याय, अत्याचार किंवा भ्रष्टाचार असतो तो शोधपत्रकार आपल्या लेखणीतून त्याचा विरोध करतो. तो जो भ्रष्टाचाराशी संबंधित प्रत्येक कृतीचा सखोल अभ्यास करतो आणि तीच परिस्थिती आपल्या वाचकांसमोर मांडतो आणि जनमताला आवाहन करत असतो. खरा शोधपत्रकार निर्भयता आणि सत्यनिष्ठेमुळे, त्याच्यानंतर निर्भीडपणे निर्भीड असल्यामुळे अनेक अडचणींना तोंड देत असतानाही धैर्याने आणि तन्मयतेने आपल्या कामात गुंतलेला असतो. त्याचा उद्देश सत्याचा शोध घेणं आणि व्यक्त करणं, त्याचबरोबर विचार आणि मतांना प्रेरणा देणं हेच त्याचं महत्वाचं उद्दिष्ट असतं. म्हणून शोध पत्रकारिता करत आपण ज्या ज्या वेळेमध्ये करत असतो त्या त्या वेळेमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी म्हणजे स्रोत शोधत असताना, त्याचा रेकॉर्ड घेत असताना, त्याचं प्रसारण करत असताना, त्याची गोपनीयता ठेवत असताना विविध गोष्टींना सामोरं जायचं असतं. परंतु त्यामागचा त्याचा उद्दिष्ट हा साधा, सरळ, सोपा म्हणजेच फक्त आणि फक्त समाजासमोर ज्या काही गोष्टी आलेल्या नाहीत त्या मांडणं निर्भीडपणे, निष्ठते निर्भयतेपणे मांडणं आणि सत्यनिष्ठपणे मांडणं हेच असतं. पुढील भागामध्ये आपण शोध पत्रकारितेचे काही स्टिंग ऑपरेशन्स आहेत, कसे केले जातात, का केले जातात, कशा पद्धतीने केले जातात हे पाहणार आहोत.